वेश्यावस्ती भाग 2 मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुला खूप तिने आपली मान हलवत होकार दिला. तो त्यावर म्हणाला, मला भिवू नको, मी तुझा भाऊ सारखा. त्यावर त्याला समोर न बोलू देता ती म्हणाली, चुप राहा, माझ्यासोबत भावा बहिणीचं नातं जोडू नका, मला नफरत आहे या नात्याची. त्यावर तो म्हणाला, का? ती रडतच त्याला सांगू लागली, मला माझ्या भावाने विकले, ह्या लोकांना माझ्या देहाचा सौदा केला आहे त्याने. त्याला तिचं बोलणं ऐकून धक्काच बसला. तो म्हणाला, भाऊ कसं करू शकतो हे? मी नेहमी बहिणीच्या नात्यासाठी व्याकुळ होतो. एक मला बहीण नाही, पण समाजातल्या बहिणींना वेश्या म्हणून जगू द्यायचं नाही. ह्याचे हे वाक्य ऐकून ती म्हणाली, दादा मग तू मला इथून बाहेर काढणार? त्यावर तो म्हणाला, हो, मी तुला इथून बाहेर काढायलाच आलोय. तुला सांगू, माझं एक ड्रीम होतं. त्याला पूर्ण बोलू न देता मध्यातच उर्मिला म्हणाली, कोणतं? त्यावर तो म्हणाला, सांगायचं आहे ग मी तुला. IPS अधिकारी होऊन मला वेश्या वस्तीत यायचं होतं. त्यावर उर्मिला म्हणाली, एक अधिकारी होऊन तुला वेश्या वस्तीत यायचं होतं म्हणतोय? हो, इथे दलदलीत फसलेल्या स्त्रीजातीचा उद्धार करायला. आपली ओढणी सावरत ती तिथून ताडकन उठून म्हणाली, तुम्ही IPS अधिकारी हे पोलिसांच्या वरचे आहात? तो क्षणभर थांबतच म्हणाला, हो हो. मग तुमची खादी वर्दी कुठे? वर्दी तर मला इथे कसे येता आले असते, आणि मी IPS जरी असलो तरी तू मला आधी दादा बोलली, मला इथून बाहेर काढणार. माणूस कितीतरी उंचावर गेला तरी नाती नसते बदलत ग, तू मला दादाच बोल. ती म्हणाली, तुम्ही जा इथून, असल्या वातावरणात पुन्हा नका येऊ आणि माझ्यासारख्या वेश्याला बहीण नका मानू. त्यावर तो म्हणाला, नाही तू, मी जाईल निघून, तुझं इथे काय होईल? आयुष्यभर तुला एक पुरुष देह आपल्या वासनेने लुबाडत राहील. तू स्वतःला वेश्या का म्हणून घेतेस? आजही तू चारित्र्याने निर्मळ आहेस, तुझं मन निखळ पाण्यासारखं शुद्ध आहे. त्याचे हे शब्द ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. ती खाली बसून त्याचे पाय पकडत म्हणाली, जा तुम्ही इथून, माझं जे होईल ते होईल, तुम्ही देशासाठी कर्तव्य करा. अगं त्या देशात स्त्री सुरक्षित नाही, अगोदर दररोज पुरुषांची शिकार होऊन मरते आहे. इथे पैशाने रोज तिला पुरुष उपभोगतो. हे सर्व मला बंद करायचे आहे. मी देशासाठीच कर्तव्य करत आहे. ती त्याच्या पायावर अश्रू ढाळत म्हणाली, आजपर्यंत या कुंठ्यात कुंटणखान्यात एका वेश्येला बहीण मानायला एकही पुरुष आला नाही. इथे रोज सुहागरात होते तिच्या इच्छेपलीकडे जाऊन. तिला फक्त लुटलं जाते. तिच्या अस्तित्वाची गरिमा पोखरून निघते. डोळ्यात असावा दाटत ती मुर्दाड देहाप्रमाणे स्वतःला उपभोगू देते. पण दादा, तू विचाराने महान आहे. मी इथून एक महिन्यात 10 वेळा बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण वस्तीच्या फार दूर मला जाण्यात आले नाही. वेश्येला तिच्या देहावरून सारं जग ओळखतं रे आणि सुखाने जगू देत नाही. तिला आपल्या दोन्ही हाताने उठवत विजयने जवळ बसवले आणि म्हणाला, माझ्यासोबत चल इथून आज आणि ह्या वेळेला. मी तुझी इथून सुटका करीन. माझा प्लॅन मनासारखा झाला आता. त्या मेहबूबाला सरळ बघ जेलची हवा दाखवतो आणि तुला जबरदस्तीने बांधून ठेवण्याच्या गुन्ह्यात रेड टाकून ह्या कुंटणखान्याला ताला लावतो. डोळ्यातले अश्रू पुसत उर्मिला त्याला म्हणाली, दादा, माझी एखादी चांगल्या कॉलेजमध्ये दाखला करू दे. मला खूप शिकायचं आहे. हो, आधी इथून बाहेर तर पडू आपण. त्याने खिशातून फोन काढत पोलिसांच्या 4-5 गाड्या बोलवून सर्वांना अरेस्ट करून जेलमध्ये घेऊन येण्याचा ऑर्डर दिला. उर्मिलालाही आपल्यासोबत चालण्याचा आदेश दिला. 2 तास झाले होते. त्याने दरवाजा उघडला आणि उर्मिलाला घेऊन तो खाली उतरला. एवढ्यात मेहबूबा त्याच्याकडे बघून उठली आणि म्हणाली, हे काय करतो आहेस तू? उर्मिलेला सोड, तिला घेऊन कुठे चाललाय? त्यावर विजय म्हणाला, चालायचंच तर तुम्हाला पण आहे जेलची हवा खायला. त्याच्या अंगावर धावत येत मेहबूबा त्याची कॉलर पकडत म्हणाली, माझ्याशी पंगा घेऊ नको. मला इथे सारेच पोलीस ओळखतात. तेही माझं आजपर्यंत काही वाकडं नाही करू शकत. तर तू कोण आहे आणि कुठला आला दादागिरी खुपवायला? एवढ्यात पोलीस आलेत आणि सर्वांना अटक करू लागले. विजयने एका पोलिसाला सांगितले, मी उद्या भेटतोयच. यांची चांगली सोय करून ठेव आणि इथे ताला लावा. परत ह्या कुंटणखाना माझ्या नजरेत उघडा दिसायला नको. आता मेहबूबाला कळून चुकले विजय हा कोण व्यक्ती होता. तो साधासुधा स्त्रियांना लुटायला येणारा पुरुष नसून एक IPS अधिकारी होता. विजय उर्मिलाला घेऊन त्याच्या बंगल्यात आला. आईसोबत त्याने उर्मिलाची ओळख करून दिली. आजपर्यंत तिच्यासोबत काय घडलं हे देखील त्याने आपल्या घरच्यांपासून लपवलं नाही. आणि विजयची तिथेच चुकी झाली. विजयची आई त्याला ओरडतच म्हणाली, तू आज एका वेश्यामुलीला बहीण मानून घरी घेऊन आला. अरे ही मुलगी त्या वातावरणात वाढली आहे. आपण समाजात जगतो. समाज हिला छी थू करेल. सोबत राहण्यासोबत आपल्यालाही. तुझं डोकं जागेवर नाही विजय, ह्या मुलीला तिच्या गावात सोडून ये. आईचे एवढ्या वेळ मुकाट्याने बोलणं ऐकून घेत आता विजय म्हणाला, आई, ही एकच महिना तिथे राहिली. ह्याच्यावर तिची काहीच चुकी नव्हती. त्यावर त्याची आई म्हणाली, ठीक आहे, तुला ही बहीण म्हणून पाहिजे ना ह्या घरात, मग मी गावाकडे निघून जाते. नाईलाजाने विजयने मित्रासोबत संपर्क करून उर्मिलाला एका चांगल्या वस्तीत रूम मिळवून दिली. तिला मेस लावून दिली. तो रोज तिला भेटायला यायचा. आज रक्षाबंधनाचा दिवस होता. उर्मिलाने राखी विकत आणली. तिला बरं नव्हतं वाटत. दिवस मावळायला आला. 6 वाजत आले तरी आज रक्षाबंधन असूनही विजय का नाही आला? ती विचारच करत बसली. एवढ्यात दारावर थाप पडली. दाराकडे बघताच उर्मिलाच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. किती वेळ दादा, आज माहिती आहे मी तुझी किती भिरभिर वाट बघत आहे. रूममध्ये येत विजय म्हणाला. हो हो, मला आतमध्ये तर येऊ दे माझी बहिणाबाई. विजयला ओवाळताना उर्मिलाच्या पोटामध्ये दुखू लागलं. कसंतरी स्वतःला सावरत तिने त्याला राखी बांधली. विजय तिच्या हातात भेटवस्तू ठेवतच तर तिला कोरड्या ओकाऱ्या येत होत्या. ते बेसिनकडे वळली. तिला उलट्या झाल्या. चेहरा पुसत ती बाहेर आली. विजय तिची अशी अवस्था बघून चिंतेतच पडला. हातातल्या पाण्याचा ग्लास उर्मिलासमोर ठेवत तो तिला बसायला धीर देत म्हणाला, बस, तुझी तब्येत बरी नाही का? काय झालं? काही सांगशील? ती स्तब्ध होत अश्रू ढाळू लागली. एका क्षणातच तिच्या डोळ्यात अनेक विचार येऊ लागले. ह्याला भाऊ मानते मी. काय सांगू, कसं सांगू? माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत विजयदादा निघून गेला तर माझं कोण असेल इथं? हा गर्भ नाही म्हणत कानावर दोन्ही हात ठेवत ती किंचाळलीच. विजय तिथेच बसून होता. उर्मिलाच्या पोटात आता जास्तच दुखायला झालं. तिला त्या वेदना सहन नव्हत्या होत. विजय तिला सावरत म्हणाला, हे बघ, काय होतंय तुला? एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये चल माझ्यासोबत. विजयला काही प्रमाणात उर्मिलेचं पोटही आलेलं दिसलं. तो मनातच स्वतःशी पुटपुटला, आज एका स्त्रीला मी बहीण मानून चूक केली का? तिच्यासोबत नियती का अशी खेळ खेळत असावी? उर्मिलाच्या पोटात गर्भ वाढत असेल तर हा गर्भही नकळत घडलेला. तो कोण असेल उर्मिलालाही माहिती नसणार. काय होणार माझ्या बहिणीचं? उर्मिला विजयला म्हणाली, दादा, तुला वेळ होईल घरी जायला, तू जाऊ शकतो. उर्मिला माझ्यासोबत तू आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये चल. दादा पण. हे बघ, पण नको आणि विनवणी नको. विजय तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला तेव्हा डॉक्टर कडून त्याला कळले की ती 3 महिन्याची गरोदर आहे. विजयच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टर म्हणाले, विजय, पेशंट हालत खूप गंभीर आहे. रक्ताची कमी आहे. हा गर्भ पोटात ठेवणे आणि काढून टाकणे दोन्हीकडून उर्मिलाच्या जीवाला धोका ठरेल. विजय विचार करू लागला. काय करावं? हा गर्भ वाढूनही उर्मिला त्या लेकराला कुणाचं नाव देईल? समाज तिला सुखाने जगू देईल का? तिच्यासमोर जाऊन काय बोलावे? आपण तिला कसं सांगावं, तुझ्या पोटात गर्भ वाढतोय आहे? त्याने डॉक्टरांच्या हाताने एका सिस्टरला तिला ती आई होणार असल्याचे सांगायला पाठवले. उर्मिला हे ऐकताच धायमोकळून रडू लागली. तिचं केविलवाणं रूप तिला सांभाळायला कोणीच नव्हतं. विजयला वाटलं आपल्या आईला बोलवून घ्यावं, पण त्याची आई ती दोषाचीच पाठराखण करणारी. विजय तिला त्या परिस्थितीत सोडून तिथून निघून गेला. उर्मिला आता चार घरचे भांडे घासून जगू लागली. तिचं वाढतं पोट बघत लोक तिला वाईट शब्दात बोलायचे. तिथे ती कामाला जायची. तिथल्या घरातील एखादीला भाकर मागितली तर त्या तिच्या तोंडावर भाकरी फेकून मारायच्या. 2 महिने लोटली तरी विजय त्या रूमवर भेटायला आला नव्हता. म्हणून तिने ते रूम सोडून दुसरीकडे रूम बघितली, कमी भाड्याची. तिला 9वा महिना जवळ आला. विजय ऑफिसच्या कामासाठी विदेशातून परत येत तिच्या रूमवर गेला तर आजूबाजूच्यांनी सांगितले की ती 1-2 महिन्यापूर्वीच रूम खाली करून गेली. विजयने तिला खूप शोध घेतला पण ती सापडली नाही. उर्मिलाने एका मुलीला जन्म दिला. हे बाळ कुणाचं होतं, तिला कुणापासून झालं हे तिलाच ठाऊक नव्हतं. घरोघरचे भांडे घासून ती त्या मुलीला जगू लागली. दुसऱ्याच्या काम करतच मुलीचा सांभाळत आपलं शिक्षण पूर्ण केलं. आज आजूबाजूच्या माया उर्मिलाच्या मुली सोबत आपल्या लेकरांना खेळू द्यायच्या नाही. उर्मिलाची मुलगी रवीना एकटीच रडत बसायची. उर्मिलाला आता एका शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळाली. तिने दररोज दारोदारी जाऊन लोकांची भांडी धुणं सोडलं. आपल्या मुलीला एका चांगल्या कॉलेजमध्ये कॉन्व्हेंटमध्ये दाखल केलं. वडिलांचं नाव माहितीच नव्हतं, पण उर्मिलाला मुलीला शिकवायचं होतं म्हणून तिनं स्वतःचंच नाव दिलं. बरेचदा रवीना आपल्या आईला विचारायची, आई माझे बाबा कुठे आहेत? ह्या तिच्या प्रश्नावर उर्मिला निरुत्तर व्हायची. उर्मिलाला सारखीच तिची मुलगी हुशार निघाली. दिसायला जणू दुसरीच उर्मिलाची बुद्धीलाही तखल पोटाला पीळ देत. उर्मिला आपल्या मुलीला शिक्षणासाठी शाळेतून मुलांना शिकवून आल्यावर एका कोचिंग क्लासमध्ये शिकवायला जायची. काळ खूप मागे सरून गेला. तिला शाळेत बरं वाटायचं. घरच्यापेक्षा तिथे तिला आदर मिळत होता. ती स्वभावाने आणि चारित्र्याने कितीही सुशील असली तरी समाज तिला आजही वेश्या म्हणूनच हिणवायचा. एक शिक्षिका होऊनही तिला स्वतःच्या चारित्र्याला लागलेला वेश्येचा डाग नाही मिटवता आला. उर्मिलाच्या लेकीनेही तिच्यासारखं 12वीत अख्ख्या शहरात सेंटर फर्स्ट येऊन आपली मान गौरवाने उंचावली. रवीनाने 12वीत 96% घेऊन सरकारी कॉलेजमध्ये MBBS चे ॲडमिशन मिळवलं. आता उर्मिलाला तिच्या जगण्याचं सार्थक वाटत होतं. तिची मुलगी बघता बघता एक सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होऊन रुजू झाली. रवीनाला हॉस्पिटलमधून घरी येताना उशीर झाला. ती रस्त्याने येत असताना तिथे खूप गर्दी जमली होती. म्हणून ती ऑटोतून उतरून त्या गर्दीतून जागा करत शिरली आणि बघते तर काय, तिथे अपघातात एक व्यक्ती इवळत होता. सारे बघत होते, पण कोणीच त्याला हात लावायला समोर नाही आले. देह तुझा जळत होता आगीच्या निखाऱ्याने, सरणावर तू पेटत होती स्त्रीदेहाने, पण ह्या समाजातील पुरुषी वासनेने तुला वेश्या बनविले.